Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat निवडणूक 2025 प्रभाग 1 व 5 मध्ये परिवर्तन विकास आघाडीचा दमदार प्रचार. आंबेमाता मंदिरात नारळ वाढवून प्रचाराला प्रारंभ. पुष्पाताई दगडे आणि उमेदवारांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. karjat nagarparishad निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर परिवर्तन विकास आघाडीचा प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 5 मध्ये आज जोरदार प्रचार झाला. भिसेगाव येथील आंबेमाता मंदिरात नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ पुष्पाताई दगडे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ नारळ आणि श्रीफळ वाढवून करण्यात आला. या प्रचाराची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या हस्ते पार पडला. भिसेगाव, मुद्रे, नाना मास्तरनगर, गुरुनगर परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठी उपस्थिती लावली. परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पुष्पाताई दगडे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार राधिका पवार, दिनेश ठोंबरे, मयुरी गजमल आणि सोमनाथ पालकर यांच्या प्रचाराला स्थानिक नागरिक, महिला, युवक आणि मतदार बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सुधाकर घारे, नितीन सावंत, भगवान भोईर, सौ नमिता सुधाकर घारे, रसिका नितीन सावंत यांच्यासह परिवर्तन विकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.